रक्ताचं पाणी केल्या बिगर शरीराचं लोखंड होत नाही.
माँ के पेट
आणि नुसतं लोखंड असून बी भागत नाही, त्याला लागते चित्त्याची चपळाई. हा खेळ नुसतं बळाचा नाही बरं का, बुद्धिबळाचा आहे. मन, मेंदू आणि मनगटाचा मेळ झाला की पुढच्याला आसमान दाखवता येतं.
आमदार संग्रामभैय्या जगताप आयोजित Maharashtra Kesari 2025, 5 दिवसांचा सोहळा, जिथे तुम्हाला मिळेल कुस्तीचा थरार, परंपरेचा सन्मान, एका प्रेरणादायी अनुभवाचा आनंद. 29 जानेवारी ते 2 फेब्रुवारी 2025. वेळ सकाळी 7 ते 11 आणि संध्याकाळी 4 ते 8. ठिकाण कैलासवासी बलभीम अण्णा जगताप क्रीडा नगरी, वाडिया पार्क, अहिल्यानगर.
जब दुबक जाती है।